आम्ही औद्योगिक प्रशिक्षण संस्था सांगली ट्रेड वायरमॅनचे विद्यार्थी आहोत. आमचे शिक्षक पकाली सर आणि गटनिर्देशक श्री गोसावी सर आणि आमचे जाधव सर यांचे या सर्वांचे आम्हाला अतिशय चांगलेरित्या मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण पाहतोय की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आप चोरांची संख्या व दरोडेखोरांची संख्या खूप वाढली आहे. तर यांच्यापासून आपल्या घराचे आणि आपल्या घरच्यांचे संरक्षण व्हावे म्हणून हा आम्ही त्याच्यावर छोटासा उपाय तयार केलेला आहे. तर हा एक सेफ्टी डिव्हाइस म्हणून कार्य करतो. याच्यासमोर एखादा व्यक्ती आला, पशु आला किंवा इतर कोणत्याही गोष्टींची हालचाल झाली तर हा ऑपरेट करतो आणि आपल्याला सेन्स करून सांगतो. तर अ, पुढे भवि भविष्यात अ, मोबाईलवर ऑपरेट होईल अशा दृष्टीने आम्ही हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. याच्यामध्ये आपण बल्ब लावलेला आहे. याच्याऐवजी आपण बजर लावू शकतो किंवा अ, आपल्या मोबाईलवर याचा मेसेज किंवा आपल्या मोबाईलला समजू शकतं की आपल्या घरासमोर किंवा एखादा व्यक्ती किंवा चोर आलेला आहे. तर आपण पाहू लागतो हा वर्क पाहू शकतो की याच्यासमोर एखादा व्यक्ती वगैरे इतर कोणत्याही गोष्टींची हालचाल झाली की ते हा हा अशा पद्धतीने वर्क करतो आणि आपल्याला समजते की आपल्या घरासमोर एखादा व्यक्ती वगैरे कोणी आला.